जत येथे विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाचे जातीच्या दाखल्यांच्या सर्व फाईल्स प्रांत अधिकारी यांच्याकडे दिले. जत शहरामधून विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची मोटरसायकल रॅली काढून प्रांत अधिकाऱ्यांना जातीच्या दाखल्यांचं निवेदन व शासनानं पास केलेले जी आर देण्यात आले. प्रांताधिकारी म्हणाले की लवकरच पडताळणी करून जाती दाखला घेऊ. यावेळी जत तालुक्याचे माजी सभापती तथा नगरसेवक परशुराम मोरे यांनी संजय कदम यांचा सत्कार स्वागत केलं. यावेळी गोपाल पाथरूट, सिद्धेश्वर जाधव, बंडू वास्टर, अरुण साळे, रमेश वाघमोडे, लोकेश गुरुडकर, विकास पाथरूट, विशाल कवळी, बापू सूर्यवंशी, बाळू चव्हाण, खुदबुद्दीन अमजद मदारी, सुरेश कोळी, परशुराम वास्टर, अनिल जाधव, बाळू चव्हाण, सज्जन मोरे, पवन मोरे, इराणा पाचगे, बंडू भोसले असे अनेक भटक्या विमुक्त समाज बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
महाराष्ट्रातील पूर्ण विमुक्त जाती भटक्या जमाती समाजास माझा नमस्कार. साथियो, आता आम्ही विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियानांतर्गत जत तालुका येथे आलो. जत तालुका येथे सर्वात जास्त जर लोकसंख्या कोणाची असेल तर ते विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाची आहे आणि ह्या भटक्यामुक्त समाजाकडे जातीचे दाखले नाहीत, त्याचा सर्वेसुद्धा परशुराम मोरे यांनी केला होता. तर इथल्या लोकांचा जन्म कधी नदी नाला किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. यांचे जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकरी ह्या लोकांना भेटत नाहीत. म्हणून हे लँडलेस आहे, होमलेस आहे, राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं हा लई मोठा प्रश्न आहे. म्हणून एक जुलै येथे एक जुलैला आम्ही माननीय का जिल्हाधिकारी कार्यालय सांगली येथे आमरण उपोषणाला बसलो होतो. या आमरण उपोषणाला मध्ये जलत्याग, अन्नत्याग केलं होतं. ते तीन दिवस ते उपोषण चाललं. त्यानंतर समाजाच्या सगळ्या लोकांनी पाठपुरावा केल्यानंतरून ते मागणी पूर्ण झाली. तर प्रशासनाचा आम्ही धन्यवाद व्यक्त करतो. तर आज प्रांत अधिकारी साहेबांना आम्ही सगळ्या फायली जमा केलेल्या आहेत माननीय प्रांत अधिकाऱ्यांकडे. ते लवकरच ते भटक्यामुक्त समाजाच्या वाड्या वस्त्यांवर येणार आहेत आणि तिथं तुमचा पंचनामा वगैरे जे काय असेल ते सगळं करून तुम्हाला तिथं स्पॉटवरचा तो अहवाल पाठवून जातीचे दाखले तुम्हाला येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसात भेटणार आहेत. तर ह्या कामासाठी परशुराम मोरे, त्याच्यासोबतच कोल्हाटी समाज, मदारी समाज, मरियाई समाज, धनगर समाज, गोंधळी समाज, जोशी समाज, त्याच्यासोबतच इतर तत्सम भटक्या राजपूत भामटा भामटा, त्याच्यासोबत अनेक अशा जाती आहेत की ते सगळे एकत्र आले. त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. अशीच तुम्ही एकता निर्माण ठेवा आणि वेळोवेळी समाजासाठी लढायला सुरुवात करा. तर तुम्ही सगळेजण इथं आले त्याबद्दल तुमचा सगळ्यांचा मनापासून धन्यवाद. Thank you.